नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरबूज आणि टरबूज पिकामध्ये सध्याच्या थंडीमध्ये सेटिंग झाल्यानंतर साईज आपल्याला कशी मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आपण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. इथं सेटिंग झालेल्या खरबूजच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो, खरबूज असेल टरबूज असेल, सेटिंग नंतर आपल्याला फळाची साईज मिळवताना शेवटपर्यंत पानं टिकून कशी साईज मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत तर सेटिंग झालेला प्लॉट आपण बघतोय. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुभाष राजाराम गाडेकर,
एकंदरीत एक पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की तुमचं नाव तर तुम्ही सांगितलं, पत्ता सांगा.
तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, राहणार माहुली, अहिल्यानगर.
अहिल्यानगर म्हणायला शिका आता. किती दिवस आता म्हणायचं अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर तसंच अहिल्यानगर आपल्याला म्हणावंच लागेल, बरोबर ना?
हं, हं. हो.
एकंदरीत आता हा थंडीमध्ये सेटिंगला होता प्लॉट आणि डॉक्टर किसानकडे तुम्ही टोमॅटो असेल, झेंडू असेल, बरेचसे पिकं, फ्लावर असेल, सगळ्या पिकांमध्ये तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळालं का नाही मिळालं?
हो, थंडीमध्ये. फ्लावर. हं. हो, मिळालं.
मिळालं, म्हणून तुम्ही खरबूज पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं.
हो. हो, हो.
आता ही कुंदन व्हरायटी आपण या ठिकाणी बघतोय. हे जर आपण बघितलं, ही सेटिंग आहे, हे फळं दिसत आहे आणि इथं अडचण येते, हे पाठीमागून असा प्रकार होतोय, बरोबर?
हो.
इथं भुरी रोगाचा आणि डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच वेळेस कॅल्शियम लेवल ही वेलीमध्ये कमी होते. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, डावणी आणि भुरी याचा देखील प्रादुर्भाव आपल्याकडे झाला नाही पाहिजे. आता आपण जर बघितलं, हे जे पान आहे तुमचे, हे जे पानं दिसतंय इथं डावणी येतो, जळतो, हा जळालेला आहे, बरोबर?
हं, हं. हं.
हा आपल्याला येऊ द्यायचा नाही. आणि हे जे झालेलं सेटिंग आहे, हे जे फळं दिसतंय याचा आपल्याला कमीत कमी टरबूज एवढं तर वजन नाही मिळू शकत, आपण एक किलोपर्यंत एका फळाचं वजन आपल्याला पुढच्या पंचवीस दिवसात मिळवायचं आहे.
हो. नाही.
मग त्याच्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन आपण काय ठेवलं पाहिजे. आणि सध्या आपण जर मार्केटचा विचार केला की खूप चांगलं मार्केट टरबूज आणि खरबुजाला आहे. पुढे जाऊन काही लागवडी होणार आहे त्या शेतकऱ्यांसाठी देखील खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सेटिंग करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे त्याच्यासाठी पाठीमागचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. आता ही जी सेटिंग झाली आहे, दादा तू सेटिंग दाखवतोय, नुसतं मी दाखवतो तिथं नको, तू सेटिंग दाखव. आता हे फळ आहे, आता ह्या फळांचं वजन आपल्याला आणि आकार वाढवायचा आहे. मग अशा वेळेस आपण पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आपण जमिनीतून काय अन्नद्रव्य व्यवस्थापन पुढच्या वीस दिवस केलं पाहिजे, जेणेकरून हार्वेस्टिंग चांगलं झालं पाहिजे, वजन चांगलं मिळालं पाहिजे, बरोबर ना गाडेकर साहेब?
हो, हो, हो.
परत एकदा तुमच्याकडे येतो, एक एकच प्रश्न तुम्हाला विचारतो की आज अहिल्यानगर जिल्ह्यातून संगमनेर तालुक्यातून, तुमच्या गावाचं नाव काय?
माहुली.
माहुली गावातून आपण या ठिकाणी खरबूजचा व्हिडिओ बघतोय.
चौतीस पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे आणि पुढच्या तीस दिवसामध्ये हा प्लॉट हार्वेस्टिंगला येईल. मग तो हार्वेस्टिंगला येताना फळाचं वजन आपल्याला एक सव्वा किलोपर्यंत बनवायचं आहे. मग त्याच्यासाठी आपण राहिलेल्या पंचवीस दिवसामध्ये कोणत्या दोन ते तीन फवारण्या घेतल्या पाहिजे, कोणते तीन ते चार अन्नद्रव्य व्यवस्थापन केले पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या स्टेजला आपण या ना पुढे या. आता हे जे आपण सगळं बघतोय किंवा हे फळं बघतोय, हे बघा, आता हे जे फळ आहे हे पाचशे ग्रॅमचं फळ आहे, हे शेजारचं पण पाचशे ग्रॅमचं आहे.
हो आहे.
मग हे पानं पण आपल्याला टिकवावं लागतील. मग त्याच्यासाठी आपल्याला या स्टेजला शेतकरी बांधवांनो, या स्टेजला पस्तीस अडतीस चाळीस दिवसाला खरबूज आणि टरबूज तुमचे पिकं असतील, या स्टेजला तुम्हाला स्लरी द्यायची. एकरी एकरी तुम्हाला द्यायचंय पाच किलो, एकरी पाच किलो झिंक सल्फेट, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय तीन किलो आणि तीन किलो फक्त आणि फक्त तीन किलो झिरो झिरो एक्कावन्न ही स्लरी देऊन घ्या. ही स्लरी दिल्यानंतर एक दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे बघा, हे फळं जे दिसतंय तुम्हाला याचं वजन आपल्याला वाढवायचंय.
हं.
हे छोटे फळं सेटिंग होते याच्याशी काही घेणं नाही, पण हे फळं जे सेटिंग झालेले आहे याचं वजन आपल्याला वाढवण्यासाठी पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस चाळीस दिवसापर्यंत ही स्लरी मी सांगितली ती करा. त्याच्यानंतर तुम्हाला हे पानं खराब होत आहेत, भुरी येते, डावणी येते, डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू या दोघांवर प्रभावी काम करणारं कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, एकत्र आपल्याला काय द्यायचंय. फळ माशी जी आहे डंक मारणारी, त्याच्यासाठी वेगळा स्प्रे काय करायचा आहे आपल्याला, काय करायचंय त्या ठिकाणी डावणी आणि पावडरी मिल्डू या दोघांच्या विरोधात काम करत असलेलं प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह मधलं बुरशीनाशक त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. डावणी किंग पाचशे मिली, इन्स्टंट चुना शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही केला. तुम्ही स्लरी दिली, हा स्प्रे केला, तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे करायचा आहे. पानांची ग्रीनरी चांगली टिकून ठेवायची. जेव्हा पानं टिकून ठेवाल, पानं टिकून ठेवाल, पानांमधली अन्न निर्मिती चांगली चालू ठेवाल, तेव्हा फळाची साईज तुम्हाला मिळायला मदत त्या ठिकाणी होईल. आता स्लरी दिली, स्लरी नंतर सातव्या दिवशी तुम्हाला ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे, एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला द्यायचं आहे पाच किलो पोटॅशियम सोनाईट. हे सातव्या दिवशी स्लरी दिल्यानंतर छत्तीस सदोतीस दिवसाला स्लरी दिली, त्रेचाळीस बेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस दिवसाला जसाही तुमचा दिवस आहे स्लरी द्यायचा, तिथून सात दिवसांनी हे ॲप्लिकेशन करून घ्या. डावणी किंग झेड अठ्ठ्याहत्तर इन्स्टंट चुनाचा स्प्रे झाला, चौथ्या दिवशी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची. इक्वेशन प्रो, इक्वेशन प्रो शंभर मिली आणि डेलिकेट शंभर मिली या कीटकनाशकची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी झाली, दोन फवारण्या झाल्या, पुढचं ॲप्लिकेशन मी तुम्हाला सांगितलं. तिसरी फवारणी तुम्हाला करायची, तिसरी फवारणी खूप महत्त्वाची, तिथं तुम्हाला वापर करायचा आहे कल्टरचा.
कल्टर दोनशे लिटरला फक्त आणि फक्त झिरो पॉईंट दोन M L, zero point zero दोन एम एल म्हणजे दोनशे लिटरला वीस मिली कल्टर. बेरिऑन C P P U, Phoenix हायटेकचं बेरिऑन C P P यूच तुम्हाला घ्यायचं आहे, ती तीनशे मिली, झिरो बावन्न चौतीस सहाशे ग्रॅम, बोरान दीडशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत टेक्कॅल पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही जर केला तर खूप चांगला फायदा तुम्हाला साईज, वजनाला आणि आतमधल्या जो म्हणजे आपण ज्याला आतमध्ये गर म्हणतो किंवा वजन मिळवण्यासाठी आतमधला गाभा चांगला मिळवण्यासाठी या स्प्रेचा खूप चांगला फायदा होईल. त्यानंतर परत एकदा पानांकडे लक्ष देत असताना पुढचा स्प्रे करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाची फवारणी सांगतो. ती फवारणी करत असताना तुम्हाला भुरी, डावणी, डावणी, भुरी आणि करपा या तिघांचं एकत्रित क्युरेटिव्ह असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह असेल ते काम करत असताना दोनशे लिटरला मेरिऑन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आणि शेवटचं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे, अगदी शेवटचं, एकरी एक लिटर, साधारणतः पंचावन्न अठ्ठावन्न दिवस असेल. जसंही तुम्हाला सदोतीस, छत्तीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस दिवस या चार पाच दिवसामध्ये पहिली स्लरी तुम्हाला सांगितली, तिथून सात आठ दिवसाने म्हणजे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास दिवसाला, जसं तुमचा दिवस लक्षात घ्या, पस्तीस छत्तीस दिवस असेल तर बेचाळीस त्रे त्रेचाळीस दिवसाला एकरी एक लिटर प्लॅटिनम. आणि त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला मी काय सांगितलं नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला द्यायचंय पोटॅशियम सोनाईट पाच किलो. तिथून दहा दिवसाने शेवटचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच किलो, एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच किलो पी एम एस, ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, ज्याच्यामध्ये सल्फर आहे, ते पी एम एस तुम्हाला पाच किलो द्यायचं आहे. आणि त्याच दरम्यान एक शेवटची फवारणी तुम्हाला करायची, शुगर स्टार दोनशे लिटरला पाचशे मिली आणि पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम किंवा कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम आणि हार्वेस्टिंग करून घ्या. एक सव्वा किलोचं वजन तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. गाडेकर साहेब, कुंदन व्हरायटी आहे, टोमॅटोमध्ये तुम्ही शाहूमध्ये खूप चांगलं काम डॉक्टर किसानसोबत यावर्षी केलं, गेल्या वर्षी केलं.
केलं, हो. हं.
टोमॅटो चांगले पैसे झाले का तुम्हाला?
झाले, चांगले झाले.
झाले ना?
हो.
बाजार पडायच्या आधी तुमचा माल निघून गेला, आता परत बाजार वाढले.
हां, निघून गेला. हं, आता लय बाजार वाढले.
खरबूजला पण खूप बाजार आहे.
हां, चांगले बाजार.
मग आपल्याला वीस पंचवीस दिवसात ते हार्वेस्टिंगला आणायचं आहे आणि मी जे आतापर्यंत सांगत आलो तेच करायचं आहे.
होईल. हो. हं.
आणि शंभर टक्के मला एक दिवस अगोदर कॉल करायचा की सर उद्या हार्वेस्टिंग आहे, व्यापारी येणार आहे, मला तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक किलोचं वजन मिळालंय, मी या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना आपण एका फळाचं वजन एक सव्वा किलो बनवलं का नाही हे जे खरं आहे तेच, दूध का दूध पाणी का पाणी हे आपण दाखवून देऊ.
हं. दाखवून.
तुमची जबाबदारी आहे, मला तुम्ही फोन करायचा की सर उद्या परवा हार्वेस्टिंग आहे, तुम्हाला यावं लागेल आणि मी शंभर टक्के येईल.
हो.
मित्रांनो, याच्यानंतर जे आता आपण रमजानसाठी, रमजान या उत्सवासाठी जे आपण लागवडी करणार आहोत, काही शेतकरी एक डिसेंबर, पाच डिसेंबर, आठ डिसेंबर, दहा डिसेंबरला टरबूजमध्ये सिंबा व्हरायटी लावतायत, खरबूजमध्ये कुंदन व्हरायटी लावतायत आणि ह्याच व्हरायट्यांची लागवड करा, जेणेकरून तुम्हाला साठ पासष्ट दिवसात चांगलं वजन मिळून चांगलं हार्वेस्टिंग त्या ठिकाणी करता येईल आणि त्याच्यासाठी आपला खर्च देखील कमी कसा ठेवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला. मित्रांनो, सेटिंग झाल्यानंतर वजन कसं वाढवायचं आणि सेटिंग करण्यासाठी त्या ठिकाणी मधमाशीचा पेट्या न आणता कोणत्या दोन फवारण्या आपण केल्या पाहिजे तो देखील व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी देईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.